आम्ही पुण्यात सगळीकडे हम छा जाते हैं. वर्षागणिक संख्या वाढत चालली आहे कलावंत ढोलताशा पथकाची. तुम्ही आमच्यासाठी त्या दिवसांमध्ये खूप काम करत असतात आणि तुमची अजून जास्त साथ ना लाभत चालल्यामुळे आमचा कॉन्फिडन्स वाढलाय. आणि ऑन अँड ऑफ असतं थोडंसं कलाकारांचं, कारण आपल्या कामाचं पण शेड्यूल पाहायला लागतं.
बरोबर.
थोडंसं पण आपण ग्रांटेड घ्यायला लागलो आपल्या वादनाला की तो इफेक्ट यायला लागतो तसा. ऑफकोर्स मानाचे काही गणपती आहेत, अनेक वेगवेगळ्या एरियामध्ये आम्ही वाजवणार आहोत या 10 दिवसांमध्ये. हे खूप इमोशनल करणारं असतं आणि खूप ग्रॅव्हिटी देतं, ते मला खूप आवडतं.
हाय हॅलो नमस्कार, मी सोनम, स्वागत आहे तुमचं फिल्मी वुमनियामध्ये. पुण्यातला गणेशोत्सव म्हटलं की कलावंत पथक आलंच आणि आज माझ्यासोबत दीप्ती आहे. दीप्ती, कसं वाटतंय सध्या?
स्फूर्तिदायक वाटतंय. वर्षागणिक संख्या वाढत चालली आहे कलावंत ढोलताशा पथकाची, त्यामुळे त्याची प्रॅक्टिस अजून जास्त सिन्सिअरली होते, खूप महिन्यांपासून चालू राहते आणि तुम्हा सगळ्यांची साथ मिळते. मीडिया असो किंवा पोलीस अधिकारी असोत, कर्मचारी असो, तुम्ही आमच्यासाठी त्या दिवसांमध्ये खूप काम करत असतात आणि तुमची अजून जास्त साथ ना लाभत चालल्यामुळे आमचा कॉन्फिडन्स वाढलाय. आणि ट्रेनिंग ज्या पद्धतीने आम्ही देतो आहोत, अनेक नवोदित कलाकारांना सुद्धा शिकायची इच्छा होते की आपला सण उत्तम पद्धतीने साजरा करायचा, नुसता धिंगाणा नाही तर त्याला एक ढोल ताशाचा एक पारंपरिक रूप देण्याचा जो एक जास्त प्रयत्न चालू आहे तो आमचा सक्सेसफुल आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे we are very excited this year as well.
कमाल. Deepti, तुझं कितवं वर्ष आहे? तू आधी वादन करायची, मध्ये कुठेतरी गायब झाली आणि आता परत आली आहे, तर हे तुझं कितवं वर्ष आहे?
माझे गायब नाही झाले. I think याची निर्मिती झाली कलावंताची तेव्हापासूनच मी आहे. फक्त मी एवढी अग्रेसिव्हली वाजवायचे नाही तेव्हा. लहानपणापासूनच मी तबला वाजवायचे आणि ज्ञानप्रबोधिनी शाळेतून मी ताशा वाजवतच होते, त्यामुळे आता मी ताशाच्या गटात आहे इथे. आणि ऑन अँड ऑफ असतं थोडंसं कलाकारांचं, कारण आपल्या कामाचं पण शेड्यूल पाहायला लागतं, तर रोज प्रॅक्टिसला कधी कधी येता येत नाही, पण मग ती सगळी कसर भरून काढतो जेव्हा आम्ही येतो तेव्हा.
बरोबर.
पण येस, जेव्हा काम करतो तेव्हा अर्ध मन आमचं कलावंत ढोलताशा पथकातच असतं.
ताशा म्हटल्यानंतर मला सौरभ दादा आठवला आणि मी वादन आतापर्यंत बघितलंय, पण प्रॅक्टिसच्या वेळेस त्याचं चिडणं पण बघितलंय, तर त्याच्यासोबत कसं टॅकल करताय आणि काय तुमच्या जुन्या आठवणी आहेत दोघांच्या?
अरे, सौरभ आणि मी खूपच जुने मित्र आहोत. आम्ही करिअरची सुरुवातीपासूनच मित्र आहोत, म्हणजे याला अजून एक 20 वर्ष झाली असतील. त्यामुळे आम्ही एकमेकांच्या स्वभावाला सुद्धा ऍक्सेप्ट करूनच पुढे जातो. आणि टीम म्हटलं की तुम्हाला या गोष्टी साहजिकच येतात. त्याच्यात एक लिडरशिप क्वालिटी आहे आणि लिडरशिप तुम्हाला वर्षानुवर्ष चालवायची असेल आणि एका गटाला एका पद्धतीने चालवायचं असेल तर थोडीशी लीड, काय म्हणतो, हा एक राग असं नाही म्हणता येणार, पण शिस्तीचं काम किंवा एक पट्टी टाकायचं काम. कारण काय होतं ना, सगळे थोडंसं पण आपण ग्रांटेड घ्यायला लागलो आपल्या वादनाला की तो इफेक्ट यायला लागतो तसा.
बरोबर.
तो येऊ नये म्हणून सौरभ करेक्ट वेळेला करेक्ट जे सांगायचं ते करतो. त्याचा तो राग नसतो, त्याची ती सिन्सिअरिटी असते की ओव्हरऑल इफेक्टिव्ह आणि शिस्तबद्ध झालं पाहिजे. I think त्याचा मोटिव्ह उत्तम असतो. सो तेव्हा तो गुरुचं काम करतो तेव्हा प्रत्येक शिष्याने ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे. तो मलाही रागवतो, त्यालाही माझं ताशा वादन आवडत नाही. तो म्हणतो की नाही, तू ढील देतेस, तुला नीट वाजवता येत नाही. पण I have to take it very positively so that I can improve. I think तो परफेक्ट काम करतोय.
आम्ही त्याला तसं पण मॉनिटर दादा म्हणत असतो.
हो, ते पाहिजेच ना, नाहीतर एवढ्या 200-500 लोकांना एकत्र बांधण्याचं काम कोण करणार?
तर आम्ही ते सौरभला खुशी खुशीने दिलं आणि तो करतोय आणि मॅम त्याचा अभिमान आहे.
आता यावर्षी पहिल्या दिवशीचं वादन आणि शेवटच्या दिवशीचं वादन ज्याच्यासाठी लोक आतुरतेने वाट बघतात, तर यावर्षी कलावंताचं कुठे कुठे वादन बघायला मिळेल किंवा तुम्हाला जर बघायचं असेल तर कुठे यावं लागेल?
I think आम्ही पुण्यात सगळीकडे हम छा जाते हैं.
हा, ऑब्विस.
पण त्या तुम्हाला कलावंतच्या साईटवर किंवा आमच्या इंस्टाग्रामच्या पेजवर किंवा फेसबुक पेजवर तुम्हाला याची माहिती मिळेलच. सगळे टेक सॅव्ही आहेत, त्यामुळे तुम्हाला आमचं वादन पाहायचं असेल आणि एन्जॉय करायचं असेल तर तुम्हाला ऑनलाईन आमचे सगळे जाहिराती तुम्हाला पाहायला लागतील. पण ऑफकोर्स मानाचे काही गणपती आहेत, अनेक वेगवेगळ्या एरियामध्ये आम्ही वाजवणार आहोत या 10 दिवसांमध्ये, त्यामुळे तुम्हाला झलक नक्कीच पाहायला मिळेल.
गणेश उत्सव अवघ्या काही दिवसांवरच आहे. तू किती जास्त एक्सायटेड आहे आणि जसे बाप्पा बसले तसे तुला काय करायची हौस असते? जसं की मी मोदकसाठी एक्सायटेड असते, तसं तू कशासाठी एक्सायटेड असते?
मला आरत्या खूप आवडतात. त्यामुळे सकाळी सकाळी जेव्हा ते 12 सलग तुम्ही गणपतीचं स्तोत्र म्हणता ते मला खूप आवडतं, कारण ते मी लहानपणापासून करते. सो त्यासाठी आणि पहाटे पहाटेचं पहिलं स्तोत्र हे खूप इमोशनल करणारं असतं आणि खूप ग्रॅव्हिटी देतं, ते मला खूप आवडतं आणि तो पवित्र वातावरण असतं तेव्हा, त्यासाठी मी एक्सायटेड असते. आणि ऑफकोर्स तुम्हा सगळ्यांना भेटायला आणि एकत्र एकमेकांच्या घरी जाणं, त्यातल्या बाप्पाचं दर्शन घेणं, या निमित्ताने का असेना पुन्हा एकदा गाठभेट होते आणि ऋणानुबंध वाढतात. So I am excited every year.
कमाल. तुला वादनासाठी खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much मला वेळ दिला.
तुम्हालाही thank you, कारण तुम्ही दरवर्षी एवढ्या मेहनतीने आमच्यासाठी हे सगळं उभं करता आणि लोकांपर्यंत पोहोचवता, त्यामुळे तुझंही खूप खूप अभिनंदन.